नमस्कार. साठ वर्षाच्या पुढे वय गेलं की अनेकांना वाटतं, अरे पायातली ताकद गेली. पण विचार करा, अगदी साध्या घरगुती उपायाने ही गेलेली ताकद परत मिळवता आली तर कसं वाटेल? चला आज आपण याच उपायाच्या मागचं रहस्य जाणून घेऊया. बघा, वय वाढतं ना तसं शरीर पण आपल्याला नवनवीन आव्हानं द्यायला लागतं. जी काम आधी आपल्याला सहज अगदी खूप आरामात व्हायची ती आता अवघड वाटायला लागतात. आणि हा अनुभव जवळपास सगळ्यांना येतो, तो अगदी स्वाभाविक आहे. पण यातली चांगली गोष्ट काय माहिती आहे का? यावर आपण मात करू शकतो. मग मनात एक मोठा प्रश्न येतोच की सगळं पुन्हा पहिल्यासारखं होऊ शकतं? यासाठी नंतर शरीरात आलेली जी काही कमजोरी आहे ती ताकद परत मिळवता येईल का? तर याचं उत्तर आहे हो, अगदी नक्की शक्य आहे. गुडघे दुखतात, चालताना अचानक तोल जातो, दोन पायऱ्या चढल्या तरी धाप लागते, ही लक्षण ओळखीची वाटायला लागली. बरोबर कंबरदुखी आणि असं वाटतं की शरीर हे अजिबात त्राणत उरलेलं नाही. हे अनुभव साठीनंतर खूप सामान्य आहेत आणि खरं सांगायचं तर ही परिस्थिती खूप वि निराशाजनक आहे. सध्या साध्या खुर्चीतूनही उठणंसुद्धा एक मोठं काम वाटायला लागतं. असं वाटतं की आपलं शरीर आपल्याला दगा देतं आणि मग छोट्या गोष्टींसाठी इतरांवर अवलंबून राहावं लागतं आणि आपला आत्मविश्वास कुठेही जातो. पण थांबा, या सगळ्या त्रासांवर एक इतका सोपा आणि प्रभावी उपाय आहे. चला तर मग या एका साध्या वस्तूमध्ये काय मोठं रहस्य दडलंय ते पाहूया, जे रहस्य शरीरात पुन्हा एकदा नवीन ऊर्जा देऊ शकतं. या समस्येचं उत्तर कोणत्याही महागड्या औषधीत किंवा ट्रीटमेंटमध्ये नाही आहे. हे आपल्याला एका अगदी साध्या स्वस्त वस्तूमध्ये आणि त्या वस्तू आपल्या घरात असणारी आहे त्यात हे मिळणार आहे. ही वस्तू आपल्या घरात किंवा जवळच्या दुकानात अगदी सहज मिळते आणि याची किंमत असेल एवढीही तुम्हाला वाटणार नाही, जास्तीत जास्त फक्त पाच रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, फक्त पाच रुपयात इतक्या कमी पैशात हा उपाय करता येतो. म्हणजे बघा, आरोग्यासाठी नेहमीच महागड्या सप्लिमेंटची गरज नसते. निसर्गातच आपल्याला अनेक उत्तर मिळतात. बरं, या उपायाचा सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे का? याचा परिणाम खूप लवकर दिसतो. असं म्हणतात की हा उपाय सुरू केल्याने दुसऱ्या दिवसापासून पायामध्ये जबरदस्त ताकद जाणवायला सुरुवात होते. शरीरात तो सगळा शक अशक्तपणा, जे शक्तीची कमी होती ती पूर्ण होते आणि एकदम हलकं वाटायला लागते. चला तर मग आता पुढे जाऊया की ही एक साधीशी दिसणारी वस्तू शरीरामध्ये नक्की काय चमत्कार घडवते आणि आपल्याला पुन्हा ताकदवान बनवण्यासाठी कशी मदत करते.
आणि हा पुन्हा काही चुका, काही नुसता दावा नाही आहे, हा खरा खुरा अनुभव आहे. एका ऐंशी वर्षाच्या आजीबाईचा अनुभव आहे की या उपायाने सततच्या पा वापरामुळे त्यांची जी हाड आहे ते आजही इतकी मजबूत आहे की त्यांना अशक्तपणा म्हणजे काय हे माहिती नाही आहे. हा अनुभव ऐकल्यावर या उपायावरचा विश्वास अजूनच वाढतो. आता विचार करा, फक्त पाच दिवसात काय बदल होऊ शकतो. पायांना एक नवीन प्रचंड ताकद मिळेल, गुडघेदुखी कमी होईल, हाडामध्ये कॅल्शियम वाढल्यामुळे शरीर आतून मजबूत होईल. एवढंच नाही तर सगळा अशक्तपणा निघून जाईल आणि चालण्या फिरण्याचा आत्मविश्वास परत येईल. आणि हे सगळं फक्त पाच दिवसात या चमत्कार मार्गाने होईल. दुसरं तिसरं काही नाही तर आपल्या आयुर्वेदाचं ज्ञान आहे. या नैसर्गिक वस्तूमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन बी ही सगळी आवश्यक पोषक तत्वे हे भरपूर प्रमाणात असतात. आणि ही तत्वे काय करतात तर ती थेट हाडांच्या घनता वाढवतात आणि स्नायूंना मजबूत करतात, ज्यामुळे आपलं शरीर आतून मजबूत होतं. चला आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. ही जादुई आणि पौष्टिक पावडर घरी बनवायची कशी? घाबरू नका, प्रक्रिया खूप सोपी आहे. चला तर मग पटकन समजून घेऊया. ही पावडर बनवणं खरंच खूप सोपं आहे. आपल्याला यासाठी फक्त काही नैसर्गिक वस्तू लागतील, जसं की मखाने, खसखस आणि भाजलेले चणे. आता करायचं काय तर हे घटक सा सारख्या प्रमाणात घ्यायचे, मग या सगळ्या मिक्सरमध्ये टाकून त्यांचं एकदम बारीक पावडर बनवायची आणि पावडर झाली तयार. आता ही पौष्टिक पावडर दिवसातून दोन वेळा फक्त एक चमचा घ्यायची आहे. तुम्हीही एका ग्लास कोमट दुधात मिसळून पिऊ शकता किंवा रोजच्या चपातीच्या पिठात मिसळवली तरीही बस आहे. फक्त एक चमचा दिवसातून दोनदा बघा. हे सवय लावायला किती सोपी आहे, पण यामुळे शरीरात इतका मोठा सकारात्मक फायदा बदल घडून येतो की कमालच होते. तर मग या सोप्या उपायाने आपल्या पायामध्ये ती जुनी ताकद, तो आत्मविश्वास आणि ती ऊर्जा कशी परत मिळू शकते यावर चला आता शेवटची नजर टाकूया. हा बदल किती मोठा असेल याचा जर विचार केला तर जिथे आधी फक्त अशक्तपणा होता ना, वेदना होत्या आणि तोल जाईल याची भीती वाटत होती, तिथे फक्त पाच पाच दिवसातच ताकद आणि ऊर्जा, आत्मविश्वास परत येतो. आणि हा बदल फक्त शारीरिक नाही तर तो मानसिक पण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा काही तात्पुरता उपाय नाही आहे. ही सवय जर नियमित ठेवली तर हाड आयुष्यभरासाठी मजबूत होऊ शकतात, शरीरातली कमजोरी कायमची निघून जाऊ शकते आणि मग वय कितीही असो आपण स्वतःला अधिक सक्षम आणि ताकदवान समजू लागतो. तर मग या साध्या नैसर्गिक उपायाने शरीराला पुन्हा एकदा ऊर्जा देण्यासाठी वेळ आली आहे असं नाही वाटत. पायामध्ये पुन्हा ताकद आणून एक अधिक सक्रिय आणि आनंदी जीवन जगण्याची ही एक खूप चांगली संधी आहे. नमस्कार, आज आपल्याकडे खूपच रंजक माहिती आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हालाही विश्वासच बसणार नाही.
हे बघा, या साध्या घरगुती पावडरबद्दल सांगितलंय, जी मी सांगितलंय की तुमच्या वयात जे वय वाढतं आणि येणारा जे थकवा असतो आणि हाडांचा कमकुवतपणा दोन्ही दूर करते. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात आपल्याला भरपूर चांगले घटकसुद्धा मिळतात आणि ते आपल्याला खूप जास्त प्रभावी असतात. आपल्या जे शरीर आहे त्या शरीरमध्ये आपल्या जे जखमा आहेत किंवा जे आपले दुखी दुखणं आहे त्याच्या मुळाशी हे जातं. आणि त्यानंतर आपले जे शरीरातील जे दुखणं आहे, जसं एखाद्याला गुडघेदुखीचा त्रास असेल, एखाद्याला पायदुखीचा त्रास असेल, एखाद्याला कंबरदुखीचा त्रास असेल, तो त्रास आता दूर होऊ शकतो. हे पावडर बनवणं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की यामध्ये काय काय घटक लागणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त ते तुम्हाला कशी करायची आहे ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्याच प्रकारे करावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला घेण्याची योग्य वेळ ही ही आहे, दिवसातून दोन वेळा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी या दोन वेळेला घेऊ शकता. पण बघा, घेताना तुम्ही थोडंसं कोमट दुधात त्याला मिसळून एक चमचा घेऊ शकता किंवा तेच जर तुम्हाला कोमट दुधात घ्यायचं नसेल तर तुमच्या घरात स्वयंपाक होत असेल तर स्वयंपाकात जेव्हा भाकरी किंवा पोळी बनत असेल त्यावेळेला त्या पिठातसुद्धा तुम्ही एक चमचा टाकून याचं सेवन करू शकता. बघा, यामुळे तुम्हाला खूप चांगला परिणाम मिळतो. आणि एवढंच नाही तर जेव्हा तुम्ही याचं सेवन फक्त पाच ते सात दिवस कराल, तुम्हाला पाच ते सात दिवसातच याचा अनुभव यायला लागेल आणि याचा अनुभव तुम्हाला एवढा चांगला येईल की त्यानंतर तुम्ही हे जे उपाय आहे ते रोज करायला सुरुवात कराल. बघा, पाच दिवसातच नक्कीच तुम्हाला याचा खूपच चांगला परिणाम बघायला मिळेल आणि नक्कीच याचा खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. तुमचे पाय दुखणे असो, गुडघे दुखणे असो, कंबरदुखी असो किंवा इतर कोणतंही दुखणं असो, नक्कीच या एका छोट्याशा उपायाने ते बरं होईल. एक ग्लास पाण्यात फक्त ही एक वस्तू टाकून प्या, मग बघा तुमची कमजोरी, तुमची गुडघेदुखी, तुमचा थकवा हा कायमचा गायब होईल. कितीही कमजोरी असू द्या, थकवा कितीही असू द्या, गुडघेदुखी असू द्या, पाठदुखी असू द्या, कंबरदुखी असू द्या, सर्व काही फक्त या एका छोट्याशा उपायाने लवकरात लवकर दूर निघून जाईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.